नमस्कार. आज श्रावणातला दुसरा शुक्रवार. श्रावणातला दर शुक्रवारी जिवतीची पूजा आपल्या बाळांच्या चांगल्या आरोग्यासाठी, रक्षणासाठी आणि प्रगतीसाठी करतात. मागच्या शुक्रवारी ही पूजा करता आली नाही. यावेळेस रोहितकडून जिवतीचा फोटो प्रिंटआउट काढून घेतला आणि एका पुट्ट्याला चिटकवून घेतला. गोडाचा नैवेद्य म्हणून शिरा बनवला. माझी मम्मी माझ्यासाठी हे सगळं करते आणि हेच ट्रेडिशन पुढे मी माझ्या मुलांसाठी चालू ठेवण्याचा प्रयत्न करते. जिवतीची मनोभावे पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि परिमलाला ओवाळून घेतले. हे सगळे मनोभावे करून मनाला एक समाधान आणि आनंद मिळतो.
महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.